नमस्कार मित्रांनो, आपण ह्याच वाटेने पुढं जातोय. अं, म्हणजे पौ पौराणिक शौचालय असं पण अं, म्हणतात या ठिकाणी. चल तर जाऊ आपण ह्याच वाटेने. चावंड किल्ल्याच्या परिसरात आपण भटकंती करतोय. पुढं तुम्ही या साईडला पुष्करणी आहे, तिथे पण जाऊ आपण आणि इकडे पण जाऊ आपण. सप्तमातृका टाक्या आहे, सात टाक्या आहे, त्या ठिकाणी जाऊ आपण. पण पहिलं हे स- पौराणिक शौचालय पाहू आपण, काय कसं आहे, त्याची सिस्टीम काय आहे. येऊन पोहोचलोय ते थेट आपण शौचालयामध्ये या ठिकाणी. चला जाऊ. शौचालय कोणत्या पद्धतीत होतं जुनं तुम्ही पाहू शकता. हे शौचालय. आरोग्य हे जीवन आहे, तेव्हा शौचालय हे सर्वात महत्त्वाचं आहे. धन्यवाद.